नमस्कार, मी पुष्कर श्रोत्री
नमस्कार, मी योगिनी पोफळे.
नमस्कार, मी मुक्ता जोशी.
आणि आम्ही आज पूर्वैया या कार्यक्रमाच्या निमित्तानं इथे अ, स्वरगंध कलामंचच्या निमित्तानं इथे या तथास्तुच्या गोरेगाव महोत्सवात आलो. अ, संस्थेचं नवं वर्ष आहे आणि या महोत्सवाचं सहावं वर्ष आहे आणि ज्याप्रमाणे नेटकं आयोजन केलेलं गेलं आहे आणि ज्या प्रकारे वेगवेगळ्या वस्तू इथे आपल्याला बघायला मिळत आहेत आणि अ, सगळ्याच बाजूने सगळ्याच म्हणजे खाण्यापिण्यापासून सगळ्याचा जो काही विचार केला गेला तो बघून खरंच खूप बरं वाटलं.
आणि नॉर्मली एक्झिबिशन्समध्ये फक्त साड्या, ज्वेलरी किंवा थोडंफार खाण्यापिण्याचे स्टॉल्स असे असतात, पण मला इत- असं वाटतं की इथे अ, लहान मुलांच्या दृष्टीने पण विचार करून इथे एक प्ले एरिया केलाय की आई मुलाला सुद्धा इथे घेऊन येऊ शकते. छान अँटिक गाड्यांचं सुद्धा इथे त्यांनी शो केलं, म्हणजे ठेवल्यात त्या गाड्या. सो फक्त एक्झिबिशन म्हणजे बायकांनीच यावं असं नाहीये. जरी हे सगळं बायकांनी पुढाकार घेऊन आयोजलेलं असलं तरी सुद्धा मला असं वाटतं की पूर्ण परिवारासाठीचं हे एक्झिबिशन आहे आणि खूप नेटकं, सुटसुटीत आणि छान अरेंज केलंय. सो आम्हाला इथे बऱ्याच गोष्टी बघून काय घेऊ काय नाही असं झालंय, पण आम्ही कंट्रोल केलंय. <laughs>
हे दोघं म्हणाले तेच. आणि अ, जसं नियोजन नेटकं आहे त्याप्रमाणे इथली माणसं पण खूप छान आहेत आणि ते खूप मनापासून सगळं शो करतायत आणि दाखवतायत. तर अ, खूप मजा आली इकडे येऊन आणि खूप काय काय ग- जसं योगिनीताई म्हणली की घेऊ का नको असं झालंय. सो विचार करतोय आम्ही पण काय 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 घेऊयात.
आणि अ, ब- म्हणजे मला ना ह्या अ, ज्या विंटेज कार्स आणि मोटरसायकल्स आहेत ना, ते बघून माझा जास्तीत जास्त वेळ तिकडे गेला आणि हा आमचा आवडीचा विषय आहे आणि त्यामुळे ते कुठल्या महोत्सवामध्ये असं बघायला मिळत नाही. सो तेही मला खूप आवडलं आणि सर्व प्रकारच्या वस्तू आणि खाण्यापिण्याचा विचार केला आणि अ, महिला शक्तीचा विजय इथे पुन्हा एकदा दिसलेला आहे. सो सगळ्या आयोजकांचे आणि सगळ्या कार्यकर्त्यांचे खरंच कौतुक आहे.
हो, आणि स्वरगंध कलामंचला अ, पुढच्या वर्षी दहावं वर्ष, म्हणजे दहा वर्ष पूर्ण होत आहेत. आमच्या सगळ्यांकडनं खूप शुभेच्छा आणि वारंवार या ठिकाणी येऊन आम्हाला कार्यक्रम करायची संधी मिळावी अशी अ, आम्ही त्यांना विनंती करतो. इतका छान ऑडियन्स होता आणि इतका छान कार्यक्रम, सो आम्हाला कलाकार म्हणून एक वेगळी अनुभूती मिळाली आज.
खरंच.
So thank you so much for that.
हो, म्हणजे आनंद, समाधान आणि तृप्ती देणारा आजच्या दिवसभराचा अनुभव आहे.
वा वा.
कार्यक्रम आणि अ, गोरेगाव महोत्सव हे सगळंच खूप बरं वाटलंय.
Exhibition. Thank you, thank you.
Thank you, thank you.